पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
आणि तो जो स्ट्रीट लाईट जे आहे तिथे अजिबात लाईट नाही आहे आणि रस्ता खूप खूप अतिशय खराब झालेला आहे. त्याच्यानंतर जे आमचं हे बाबासाहेब पुतळा असेल तिथून तर ह्या पुलापर्यंत तिथे सुद्धा कुठेतरी असे खड्डे वगैरे आहे, तर ते थोडंसं आपण लक्ष देऊन ते पूर्ण करण्यात यावे, जेणेकरून जे मोठमोठे आमचे देखावे, सुंदर रॅली वगैरे प्रदर्शनी काढण्यात आलेली आहे, तर तिथे कुठे त्यांची म्हणजे तोडफोड होणार नाही, एवढी विनंती.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई. भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.